नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मोदी सरकारने एक नवीन योजना आणली आहे, तिचं नाव आहे विमा सखी योजना. यात महिलांना महिन्याला 7000 रुपये मिळणार आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. योजना ही 10वी पास महिलांना मिळणार दरमहा 7000 रुपये. या योजनेसाठी असा अर्ज कसा करायचा आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खास महिलांसाठी विमा सखी योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश महिला सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. महिला LIC agent बनण्यासाठी ट्रेनिंग दिलं जाईल, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्वावलंब मिळेल आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. अशी योजनेची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. योजना काय आहे ही पण माहिती घेणार आहोत. योजना महिलांना LIC agent बनवण्यासाठी 3 वर्षाचं स्पेशल ट्रेनिंग दिलं जाईल. प्रथम वर्षी महिलांना 7000 रुपये महिन्याला मिळेल, दुसऱ्या वर्षी महिन्याला 6000 रुपये मिळेल, तिसऱ्या वर्षी 5000 रुपये मिळतील. याशिवाय कमिशन देखील दिलं जाईल. विमा सख्यांना डेव्हलपमेंट ऑफिसर बनण्याची संधी दिली जाईल. कोणत्या करता येणार, कोणाला करता येणार अर्ज? अर्ज करण्यासाठी किमान 10वी पास असणे आवश्यक आहे. महिलांना ही योजना फक्त महिलांसाठीच आहे. 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिलांना अर्ज करण्याची संधी आहे. योजनेचा फायदा काय? 1. प्रत्येक महिन्याला 7000 रुपये मिळतील. स्पेशल ट्रेनिंग मिळेल आणि विमा क्षेत्रात चांगली करिअरची संधी मिळेल. आर्थिक स्वावलंब आणि आत्मनिर्भरता साधता येईल. विमा क्षेत्रात अनुभवामुळे औद्योगिक उद्योगातील मोठी संधी मिळेल. याची अटी बघणार आहोत. किमान शैक्षणिक अटी 10वी पास असणे आवश्यक आहे. वयाची अट 18 ते 70 ठेवण्यात आलेली आहे. महिलांसाठीच ही योजना दिलेली आहे. महिलांसाठी आर्थिक स्वावलंब आणि आत्मनिर्भरता मिळवून देणारी विमा सखी योजना आपल्याला सक्षम बनवेल. अर्ज करा आणि आपला करिअर सुरू करा. याबद्दल आपण अर्ज कसा करायचा हे पण बघणार आहोत. नवीन व्हिडिओसाठी या फॉर्मचे रजिस्ट्रेशन कसे करायचे याचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कशी प्रोसेस आहे ते पूर्ण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. ते यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.